पाळेकरवाडीमध्ये अनेक अशक्य कामे करून दाखवली आहेत. आमच्याकडे आलेली व्यक्ती खाली हाताने जाता कामा नये, आलेल्या मतदारावर कुठलाही अन्याय होता कामा नये, हे लोकप्रतिनिधी या नात्याने आमचे कर्तव्य आहे. या भागातील अजून कित्येक विकास कामे अजून प्रभावी पद्धतीने करायची आहेत, त्याकरिता परस्परांमध्ये संवाद अजून वाढला पाहिजे, असे प्रतिपादन आमदार नितेश rane यांनी palekarvadi येथे आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी केले.
ग्रामविकास मंडळ palekarvadi आयोजित विविध सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून व श्रीफळ वाढून आमदार नितेश rane यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाच्या वतीने आमदार नितेश rane यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र swabhiman पक्षाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली, युवक अध्यक्ष उत्तम बिर्जे, पंचायत समिती सदस्य रवी पाळेकर, सरपंच दर्शना पाळेकर, उपसरपंच गोपाळ पाळेकर, काशीराम पाळेकर, अरविंद पाळेकर, शरद पाळेकर, मंडळाचे अध्यक्ष मोहन पाळेकर, विश्वस्त भास्कर पाळेकर, खजिनदार अनिल पाळेकर, सचिव मंगेश पाळेकर, मुठा सोसायटी संचालक श्रीकांत पाळेकर, संजय पाळेकर, कणकवली पंचायत समितीचे माजी उपसभापती दिलीप तळेकर, गटविकास अधिकारी जयप्रकाश परब, बंड्या नारकर आदी swabhiman पक्षाचे व मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित जनतेशी संवाद साधताना आमदार नितेश rane यांनी विकासामागे चिकटलेला लोकप्रतिनिधी असे विशेषण देत palekarvadi विभागाचे पंचायत समिती सदस्य रवी पाळेकर यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली.
समोर संवाद साधण्याची मला संधी मिळते आणि त्याचबरोबर आता मला वाटतं रेकॉर्ड डान्सचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला भाषण करण्यासाठी सांगितलेलं आहे. समोर मुलांना उत्सुकता रेकॉर्ड डान्सची आहे आणि त्याच्यामध्येच आमदार माईक घेऊन उभा आहे, त्याच्यामुळे माझी किती मोठी अडचण असेल याची नक्की आपल्या सगळ्यांना जाणीव असेल. पण मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आज आम्ही सर्वजण, मी आणि माझे सहकारी, आपल्याला शुभेच्छा देण्याबरोबर या पाळेकरवाडीच्या विकासासंदर्भात आम्ही केलेली कामं असतील किंवा आमच्या विकासासंदर्भात ज्या भावना आहेत याही आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे. या पाळेकरवाडीचं आणि जे काही नातं आमच्या रवी पाळेकरनी त्यांच्या विचार मांडत असताना आपल्या समोर ठेवलेला आहे. पण आतापर्यंत जेव्हा जेव्हा पाळेकरवाडीकडून कुठलंही निवेदन आलं, कुठलीही मागणी आली, तर ह्या 4.75 वर्षामध्ये आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी कुठलेही निवेदन आणणाऱ्या व्यक्तीला कधी खाली हात जाऊन देणार नाही किंवा दिला नाही, असा अजूनपर्यंत माझा 5 वर्षाचा अनुभव आहे. असंख्य कामं आमच्या पाळेकरवाडीमध्ये आमच्या माध्यमातून झालेली आहेत, ज्याचा एकंदरीत आढावाच आमच्या रवी पाळेकरनी आपल्या समोर मांडला.
पण एक माझ्यासाठी जमेची बाजू अशी झाली की पंचायत समितीमध्ये आपण रवी पाळेकर सारखा एक धावपळ आणि तळमळ असलेला कार्यकर्त्याला पंचायत समिती सदस्य म्हणून आपण निवडून दिलेला आहे. त्याच्यामुळे माझं काम तसं हलकं झालेलं आहे. कारण काय, तो नेहमी भेटल्यानंतर हातामध्ये नेहमी निवेदन असतं किंवा फोनवर भेटल्यानंतर माझ्या पाळेकरवाडीमध्ये असं असं मला हवं आहे असं बोलल्याशिवाय तो फोनच ठेवत नाही. आतापर्यंत माझा अनुभव आहे. म्हणजे पत्रकार म्हणून जसं बातमीच्या मागे चिटकतात तसं सदस्य म्हणून तो विकासामागे चिटकला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि ती चांगली बाब आहे. कारण का पंचायत समिती सदस्य म्हणून आपल्या भागाचा विकास करणं आणि स्थानिक लोकप्रिय लोक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडून ती कामं करून घेणं, ह्यामध्ये त्याचं आणि ह्या भागावरचं त्याचं प्रेम आणि विश्वास आणि या भागाच्या विकासाबद्दलची त्याची तळमळ निश्चित पद्धतीने दिसून येते. आज या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही आपल्याला भेटायला आलो, संवाद साधायला आलो आणि त्याचबरोबर जी काही विकासासंदर्भात जी चर्चा या बाबतीमध्ये झाली आणि येणाऱ्या मुख्य रस्त्याबद्दल जी काही मागणी आमच्या रवी पाळेकरनी आमच्याकडे केली ती CMSY मध्ये आम्ही बसून मला वाटतं ह्या मेच्या जेव्हा डिजिटल क्लासरूमची मी मोहीम सुरू केली तेव्हा पण रवी पाळेकरचा आग्रह होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये पहिल्या 100 मध्ये माझं गाव आणि माझी palekarvadi आलीच पाहिजे आणि त्यामुळे आपल्या इथे डिजिटल क्लासरूम सुरू झालेले आहे. मला वाटतं अशाच पद्धतीने एक चांगलं विकासात्मक वातावरण जेणेकरून आपल्या या वाडीचं प्रत्येक काम, प्रत्येक विकासात्मक काम कसं होता येईल आणि त्यासाठी काय काय मार्ग शोधायला लागतील, त्यासाठी सतत लोकप्रतिनिधी म्हणून रवी पाळेकर असतील, अमोल तेली असतील किंवा मी स्वतः, आम्ही सगळेजण आपल्या सेवेमध्ये नेहमी तत्पर आहोत असं ही भावना आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत. या आपल्याबरोबर एक खास आमंत्रित म्हणून कणकवली सभा पंचायत समितीतून आमचे दिलीप तळेकर आलेले आहेत. त्यांनीही आपल्याबद्दलच्या भावना इथे व्यक्त केल्या. एक चांगला प्रामाणिक कार्यकर्ता आणि एक मेहनती पंचायत समिती सदस्य म्हणून आणि उपसभापती म्हणून दिलीप तळेकरनी अतिशय चांगली छाप त्या कणकवलीच्या पंचायत समितीवर टाकलेली आहे आणि म्हणून त्यांच्या सहकारी म्हणून मला त्याच्याबद्दल नितांत अधिक अभिमान आहे. आमचे गटविकास अधिकारी आमचे परबजी त्यांच्याबरोबर प्रशासकीय कामामध्ये जो काही आजपर्यंत आम्हाला अनुभव आला तो चांगलाच आलेला आहे. कारण का अधिकारी आणि आम्ही नेहमीच पटतं असं नसतं, कारण का नेहमी लोकांची बाजू घेणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. लोकांवर कुठलाही अन्याय झाला तर कुठल्याही टोकावर जाणाऱ्यापैकी लोकप्रतिनिधी आम्ही आहोत. आणि त्याच्यामध्ये पण आतापर्यंत तरी परबजींबरोबर कुठेही टोकाला जाण्याची गरज भासली नाही, म्हणून त्यांचं काम अतिशय चांगलं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. शेवटी आम्हाला लोकांची कामं करायची असतात, लोक आमच्याकडून अपेक्षा ठेवून आमच्याकडे येतात आणि त्या येणाऱ्या जनतेकडे मतदारांना नाही बोलणं असे संस्कार rane साहेबांनी आमच्यावर टाकलेले नाही. आलेला व्यक्ती खाली हात जाता कामा नये आणि आलेला मतदाराला न्याय देणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य स्वीकारून आम्ही आतापर्यंत काम करत आलेलो आहे. म्हणून आपल्याला ह्या उत्सवाच्या निमित्ताने मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला शुभेच्छा तर मी देईनच, पण त्याचबरोबर या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही बोलत नाही की आम्ही सगळीच कामं केलेली आहेत. अजूनपर्यंत या भागाची असंख्य कामं आम्हाला करायची आहेत. अजून विकास कामं अजून प्रभावी पद्धतीने आपल्या समोर आणायची आहेत. पण ह्यासाठी आपला आणि आमच्यामधला संवाद हा फार महत्वाचा आहे. तुम्ही आमच्यापाशी जेवढं बोलाल आम्ही तेवढंच तत्परतेने आपल्यासाठी काम करू. तुम्ही जे काही मागण्या आमच्या समोर करता त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद पणाला लावू, एवढा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने मी देतो. परत या स्पर्धेच्या निमित्ताने आणि सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहू. माझ्या आणि
यावेळी रवी पाळेकर यांचा मंडळातर्फे आमदार नितेश rane यांच्या हस्ते विशेष सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन पाळेकर यांनी केले. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.